मित्रांनो, आपल्या सर्वांना तिसरीमध्ये एक पुस्तक होतं बघा, ज्याचं नाव होतं मानवाची गोष्ट. त्यामध्ये माणसाचा अश्मयुगीन काळापासून त्या आतापर्यंतचा प्रवास त्यामध्ये लिहिलेला होता. आणि मला असं वाटतं की ही अश्मयुगीन माणसाची गोष्ट काही आपला पाठ सोडत नाही. एक उदाहरण सांगतो. काही दिवसापूर्वीची गोष्ट. घराच्या बांधकामासाठी रेतीचा ट्रक मागवला होता. ट्रक आला, उतरवला, ते सगळं झालं, जो तो आपापल्या कामाला लागला. 2 दिवसानंतर वडील मला येऊन म्हणतायत की अरे, त्या रेतीमध्ये stonetool आहे. आता stonetool म्हणजे काय, तर अश्मयुगीन माणसाचं हत्यार. मी म्हटलं असं कसं शक्य आहे? दुसऱ्या दिवशी ते घेऊन आले आणि त्यांनी मला दाखवलं. हे बघा, हे मला त्यांनी दाखवलं आणि हे खरंच अश्मयुगीन माणसाचं हत्यार आहे जे माझ्या हातात आता आहे. याला म्हणतात हँडॅक्स. मग मी आणखी याचा शोध घ्यायला सुरुवात केली की हे किती वर्ष जुनं असलं पाहिजे. तर मला कळालं की हे जवळजवळ 20,000 वर्ष जुनं अश्मयुगीन माणसाचं हत्यार आहे, ज्याला हँडॅक्स असं म्हणतात. अश्मयुगीन माणूस ते या पद्धतीने वापरत असे, गोष्टी फोडण्यासाठी म्हणा किंवा ज्यावेळी ते मोठमोठे प्राणी मारत होते त्यावेळी त्या प्राण्यांना कापण्यासाठी म्हणा किंवा त्या प्राण्यांना मारण्यासाठी म्हणा ह्या स्टोन टूलचा वापर व्हायचा. याला म्हणतात हँडॅक्स आणि ही जवळजवळ 20 ते 25,000 वर्ष जुनी आहे असं मला त्याच्या संशोधकांनी सांगितलं. ही इतकी महत्वाची गोष्ट मला त्या रेतीमध्ये सापडली. आता बघा की जर रेतीत असं सापडू शकतं तर आणखी आपल्याला काय काय सापडू शकतं, तुम्हीही शोधा.